छत्रपती शिवाजी महाराज की. महाराज म्हणायचे, ज्याचे विचार मोठे असतात त्याला भला मोठा डोंगरही मातीचा गोळा वाटतो. तर आज मी आणि माझे मित्र आम्ही निघालो ट्रेकिंगसाठी लोहगड येथे. तर चला प्रवास एन्जॉय करा तुम्ही.
I was in your mind, searching for lips, searching for truth. I couldn't let you go without a request or even the task. Don't let me never be alone.
तर आज आम्ही इथं लोणावळामध्ये लवकर बदलून सेठ सर सांगताना काय बोलतो, वेद नाही म्हणून बोलतोय. वेद बोलतो जाम टाइमपास करतो.
बेकार टाइमपास आहे. श्रेयसला माहिती आहे कोण टाइमपास होता.
अरे कहना क्या चाहते हो?
हे बघा, तुमच्यासाठी पाव मागवलेलो, आता आम्हाला खावं लागतं. कमेंट करा तुम्हाला भूक लागली असेल तर.
डबल येऊ मग, डबल येऊ कमेंट केले तर.
तुमच्यासाठी तिकोना फॉट ठेवला आम्ही पेंडिंग.
हा, आता प्लॅन स्किप केलेला आहे.
हां, तर सेठ सर बोलता बोलतो तिकोना नको, तो बोलतो श्रेयस न वेदसाठी ठेवू आपण, बोलतो लोहगडला जाऊ.
रस्त्यात प्लॅन स्किप केला.
तर त्याला लोहगडला भेटू.
आकाश सर, तुम्हाला आज वाटत नाही आपण लवकर आलो म्हणून?
मग एक तास लवकर आलोय बघा.
किती वाजलं बघा, 7:25 झालं.
एक तास वाचला आपला. फोटो काढताना त्याला एक तास लागतो ना, आपला एक मेंबर आहे त्याला.
नाव घ्या तुम्ही त्याचा, असं मेंबर नको.
वेद पाटील. आता कोण श्रेयस तर काय फोटो काढत नाही जास्त.
जाम टाइमपास झाला त्याचा, त्याच्यामुळे आम्ही लवकर तरी आलो जरासा.
जाम टाइम. जाऊ दे, पण पाहिजे पुढच्या नेऊ तरी पण त्याला.
नाही पाहिजे पाहिजे.
टाइमपास तर टाइमपास.
तिकोना ठेवला त्यांच्यासाठी.
त्याचा आता इम्पॉर्टंट काम आहे होतं कॉलेजचा इम्पॉर्टंट जर याला त्याचा तोच असतं इम्पॉर्टंटच काम, एकच रिझन आणि इम्पॉर्टंट आहे, नाही तर सुट्टी घेत नाही.
<laughs> एकच रिझन कॉलेज. चला फिरा चला.
ही मागं तुम्ही आता खिंड बघली असाल, तिथं महाराजांचा चेहऱ्याचा आकार आहे, तुम्हाला परत एकदा दाखवतो. आता हे साईडची दिसेल ना आपल्या शेड. चला दाखवतो. हा, इथं फोटो काढता येते आधी. आता इथं फोटोशूट काढतो आम्ही. तर मित्रांनो, लोहगडकडे जाण्याचा रस्ता इकडे आहे, पण आम्ही आता पुढे थांबतो कारण इथं महाराजांची सेम प्रतिमा आहे. तुम्हाला दाखवते, थांबा, व्हिडिओमध्ये दिसेलच, चला दाखवते. तर मित्रांनो, आम्ही चालून ट्रेकिंगला लोहगडला, पण इथं थांबण्याचं कारण असं आहे का इथं महाराजांची प्रतिमा दिसते पाठीमागे, तुम्ही बघू शकता.
ही बघा.
तर बघा फोटोशूट, 25 रुपये भाडा.
हे एक तरी स्टोरी टाकूया लोहगडची.
काढा काढा, दा दादा. नाही जा तुम्ही, तुम्ही जा. अरे फोटो काढ तुम्ही, जा लवकर. नाही कर, इथं तर जा, मी काढते फोटो बटक्यात. ये. आता मित्रांनो, आम्ही लोहगडच्या पायथ्याशी आहोत आणि आम्हाला 350 पायऱ्या चढायच्या आहेत वरती. आणि नियारचा फोटोशूट करतो थोडा ना, भेटतो तुम्हाला.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला र माझ्या.
तुम्ही जर या किल्ल्यावर आल्यावर ना, इथलं काम बघून तुम्हाला एकदम भारी वाटेल. काय तेव्हाच्या कालांची होती, म्हणजे चुना वगैरे वापरून भारी काम केलं. म्हणजे अजून डगर पण हल्ले नाही, बुरुज वगैरे भारी बांधलं, तटबंदी अजूनपर्यंत तशीच तशीच आहे.
अजून एक दरवाजा या. आता इथं वरती आलो आम्ही. नाही इथं धान्य कुठे आहे? या इथं म्हणजे पूर्वीच्या काळी धान्य ठेवायचं, दाखवतो तुम्हाला. आता पण याच्यात पाणी साचलेलं आहे.
पाणी साचलंय, पाणी क्लिअर बघू शकता हो.
याच्यात पूर्वीच्या काळी धान्य ठेवायचे. इथं दाखवा ना आपण.
बंदे लोक देख सकते हैं, नाश्ता टाइम.
स्नॅक्स टाइम झालेला आमचा आता फुल दमडून.
महादरवाजा.
आता आम्ही महादरवाजाजवळ पोहोचलेलो आहोत. आता इथून आपण डायरेक्ट आता टॉपला पोहोचू. दाखवते तुम्हाला. तर महादरवाजा आहे, इथं सर्व डिटेलमध्ये माहिती आहे, तुम्ही बघू शकता. इथून आता आपल्या वरती जायचं आहे टॉपला. टॉपचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, कसला निसर्ग भारी वाटते, किल्ला पण भारी वाटते.
सर, आपण कुठे आहोत आता? हे बघा, 16 कोटी तलाव. तलाव बघू शकता, मस्त आहे.
तरी वाटला आम्हाला, वाटला सॅटर्डेला कोण जास्त नसेल, पण फुल पब्लिक आहे. संडेला किती असेल विचार करा. काय नाही यार, सॅटर्डेला आज पब्लिक इतकी आहे, संडेला किती असेल विचार केला?
संडे सोडून आज आम्ही तरी पब्लिक भेटली आम्हाला फुलात.
हां, काय सर तुम्ही बोलणार?
फुल पब्लिक आहे.
फुल पब्लिक नाही तुम्हाला, आपल्याला वाटलं काय कोण नसेल आज.
आता हा बोलू मस्त पैकी कोण नसेल, पण पूर्ण जाम आहे.
हां चाल, दाखवलं दाखवलं, फुल पब्लिक.
दाखवा खालती बिलती बघा, पूर्ण भरलेलं आहे. अजून तरी येतोय पब्लिक.
लेक बघा किती सुंदर आहे, सीट सर काय आहे. तर इथं बघू शकता मागे पिण्याचं पाणी आहे, सेम फिल्टर वॉटर बघा. आमचं पाणी संपलं आता.
आता चाललेलो आहोत मंदिरामध्ये. प्राचीनकालीन मंदिर आहे महाराजांच्या काळातला. लाईन आहे बघा, सुरेख असा मंदिर आहे.
त्र्यंबक तलाव
त्र्यंबक तलाव देखील आहे इथे. तलावाच्या ठिकाणी लोक मजा घेत असताना, व्ह्यू एन्जॉय करत असताना.
मंदिर एकदम, मूर्ती एकदम छान आहे.
जा आत्ता सुद्धा
द्या तुम्ही शॉर्ट घेते, बोला तिथे बोल. अक्का दिलास
अक्का काला भरून
भाईने आमचा लेस घेतला, क्रंचेस घेतला. आता काय खाणार आम्ही?
बाबा नको, मोठा माकर आहे.
ते पोराची श्रेयस दादा आणि यो वेद बघा, वेद मागचा श्रेयस, यो श्रेयस न तो मागचा वेद. जोडी शेवटी नाही हे आपण कधी मिस केलं तरी पण ते भेटलंच
भेटलं, त्यांच्या रूपात आम्हाला भेटले रोहन पाटील.
माकडाच्या रूपात बघा.
आम्ही पाठीमागे विंचू गडावर जाणार होतो, तर इथं मध्ये तर आम्हाला छोट्याशा लेण्या दिसल्या, तुम्हाला दाखवते थांबा. इथं पाणी बघा किती एकदम शुद्ध पाणी आहे इथं. चला आतमध्ये जातं काय? या बघा छोट्या छोट्या लेण्या आहे तिथं. आता आम्ही इथं विंचू काटा पॉईंटला पोचलो, तुम्हाला दाखवते. पण इथं फुल धुका आहे, काय दिसत नाही, तरी आम्ही इथं थांबतून दाखवायचा प्रयत्न करू तुम्हाला. इथं कसा नजारा आहे तो समोर अजून भारी दिसते. थांबा, माहिती वाचा तुम्ही, व्हिडिओ पॉज करून माहिती वाचू एकदा. चला आता समोरच तिथून भारी व्ह्यू आहे, तिथून दाखवते तुम्हाला. पण धुका गेला पाहिजे, तसंच भारी दिसतं. इथं जाण्याचा रस्ता बंद केला आहे, तरी पण खूप लोक जातात. बघा दाखवा.
तुम्ही जाताय म्हणलं मला इथं थांबून काय फायदा नाही.
तुम्हाला बघून हसते.
तिथं पाठीमागे जाण्यास मना आहे. आम्ही नियमांचं पालन करतो ना, आम्ही नाही जाणार. आम्ही इथूनच आता फोटो शूट करतो आणि व्हिडिओ काढतो. का जाऊ दे फक्त. तो एक किल्ला आहे ना तिकडं, टिकोण आहे.
टिकोना टिकोना तो बघ.
आकाश नाही बोलत, टिकोण आहे. विसापूर किल्ला आहे म्हणा, विसापूर किल्ला आहे. काय तुम्ही रॉंग माहिती देता.
नाही, तो तिकडे आहे ना.
आपला देव ते साईडला असं वाटतं म्हणा. तिकडं आहे ना सीड, तिकडं पाहून आले काय वाटतं.
पावना लेक.
यार सारे बिस्किटावर पोट भरलाय.
आपल्यापासून 4 किलोमीटर लांब आहे.
4 किलोमीटर काय? द्या बिस्किट एक.
हवाला खाणं झाला.
धन्यवाद. एनर्जी ड्रिंक सांगली तुम्हाला आणायला, आणली बोलतो सकाळची राहील आठवण.
आठवणच नाही राहिली.
काय बोल.
मेडिकल सकाळची मेडिकल वगैरे भेटतच नाही आम्हाला.
विंचू काटा तुम्ही बघू शकता. आम्हाला वाटलं शनिवारी गर्दी नसेल म्हणून आम्ही इथं आलेलो, मस्त बोल शूट घेऊन फोटो काढू. तसा काढलाय आम्ही, पण गर्दी दाखवतो तुम्हाला. बघा गर्दी बघा,
झूम करा, झूम करा त्यांच्यावर.
गर्दी बघा. बाबा बाबा
ही सगळी पावना लेकवाली बहुतेक.
पाहुणा बोलली काय बोलतो, कसं आलं ते?
पावना लेकवाली.
याला आजार आहे वाटतं आज. ठीकठाक आहे. फिटनेस दाखवा तुमची.
फिटनेस आपले एकदम भारीच असते, नमत नाही.
दमलो का काय सर? चला चला घरी जाऊ आता. परतीचा प्रवास चालू केलेला आहे आम्ही. आता डायरेक्ट नाश्ता पाणी करतो ना घरी जातो. Bye bye.